हिंदुभाई सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आज था। शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आज था। शिवसेना नेते, शिवसेना प्रमुख <गरत> आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू शिवाचे राव पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्तान हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान भगवे आमचे रक्त तडपते तप्त हिंदवे बाना अरे भगवे आमचे रक्त तडपते तप्त हिंदवी बाना द गोत आणि धर्म आमचा शिवसेना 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 अमिशबाचे सैनिक करू करुजीबाचे रा अमिषबाचे सैनिक बेडे करू जीवाचे रा पुन्हा एकदा भारत देशा घडवू हिंदुस्तान आम हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान आमचा हिंदुस्तान आमचा आम हिंदुस्तान अरे भगवे आमचे रक्त तत्व हिंद भीमा अरे भगवे आमचे रक्त तळपतो तब्ब हिंद भीमाना द गोतधर्म आमचा शिवसेना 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 भवन दिलेश्वर याचे आई भवान नियामा जी जी र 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 जी वरदान दिलेश्वर याचे आई भवान नियामा करग घेऊन हाती धरले हिंदुत्वाची घाल लाल किल्ल्यावर भगवा फडक महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवांग महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवगा हर पुरे नाता हो न देव माणूस हर पुरे नाता होण देव माणसु शिवसेना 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 विश्वाचे सई कबे करू रा सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं हार्दिक स्वागत उद्धव साहेब ठाकरे यांच्यासोबत या विभागाचे विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांचं देखील अरुण खान आमदार अरुण खान यांच्यातर्फे आणि शिवसेना वर्स विधानसभा यांच्यातर्फे हार्दिक स्वागत उद्धवसाहेब साहेब हे या कार्यालयाचं उद्घाटन करायला वरती गेलेले आहेत कृपया ताराजवळ कोणी गडबड करू नका कुठल्या कृती दारा जवळ गर्दी करू नका सुधा हा मधला पॅसेज थोडा क्लिअर करा प्लीज सुबोध सगळ्यांना मागे घे हो जागृती ताई मेघना ताई तुम्ही पुढे या ना मध्ये उभ्या राहू नका कृपया हॅलो पुढे पुढे या विभागीय आमदार सन्माननीय श्री हारुन खान साहेब यांच्या जनसंपर्क का कार्यालयाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय उद्घाटन सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे कृपया शांतता पाळायची आणि कृपया दोन मिनिटातच उद्धव साहेब आपल्याला जरा शांतता राखा आपण सर्वांनी शिस्त पाळूयात कारण शिस्तीचं दर्शन हे खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राने जर गुणा पक्षाच्या माध्यमातून पाहिलंय तर तो आपलाच पक्ष आहे अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष आहे तर काही क्षणातच या विचारांच हे दैधित या विचार तुमच्यापर्यंत या ठिकाणी प्रकट होणार आहेत काही क्षणातच व्यास या व्यासपीठावर सन्माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन होणार आहे याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि कृपया शिस्तप्रियतेने आजचा हा कार्यक्रम पार पडण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं सरांना सरांना जरा बसायला जागा शीतलताई थोडस का सर थोड़ा एक एक मिनिट सगळ्यांनी डायरेक्शन देऊ नका सगळे डायरेक्टर नाका बनू कृपया प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यासोबत या विभागाचे विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेब हे देखील उपस्थित आहेत काही क्षणातच ते या व्यासपीठावर येऊन तसेच शिवसेना सचिव आमदार मिलिंद नार्वेकरजी हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत हे तिन्ही प्रमुख पाहुणे वर्षा विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह या व्यासपीठावर उपस्थित राहतील your turn hello hello hello, hello. आवाज आवाज आमदार शिवसेना सचिव मिलिंद जी. सर आपलंही देखील स्वागत हॅलो उद्धव साहेब ठाकरे यांचा मला वाटतं जोरदार आपण घोषणा या ठिकाणी देऊयात आणि ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा युवासेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे यांचा सर्व सर्वप्रथम सर्वप्रथम प्रमुख आणि विपा प्रमुख ॲडव्होकेट परब साहेब मिलिंद नार्वेकर साहेब यांचं या वर्सवातील विधानसभा मतदारसंघातर्फे सर्व शाखा प्रमुख स्वागत करतील अमोलजी कीर्तिकार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत हळू हळूहळू उद्धवसाहेब पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती की की आपण या सभेत संबोधावं मी इथे काही भाषण करायला आलेलं नाही मनापासून सांगतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला हलोय याच कारण काय धन्यवाद कशाला आमदार निवडून आणला म्हणून अजूनही गेल्या विधानसभेच्या निकालावरती चर्चा चरवण सुरू आहे निकाल कसा लागला का लागला पण या वर्सोवाने दाखवून दिलं की कोणी किती आदळ आपट केली तरी शिवसेनेचा भगवा इकडे कोणी हरवू शकत नाही शिवसेनेच्या भगव्याला आणि मनापासून तुम्हाला मी खास धन्यवाद देतोय आय इच्छुक असतात आपले शैलेश कुठे शैलेश आहेत सगळेच आहेत हा त्यांचं टोपण नाव का हा कारण ते म्हणून म्हणून मी त्यांचं नाव घेत नव्हतं कारण टोपण नाव आठवतं खरं ना देवेंद्र म्हणजे आपले देवेंद्र आहेत आणि सगळेच आहेत पण एकदा निर्णय घेतल्यानंतर सगळ्यांनी झटून मेहनत केली आणि हा वॉर्ड आपण खेचून आणला त्याच्याबद्दल खास तुम्हाला आभार आता प्रत्येक ठिकाणी सुरुवातीलाच म्हटलं की भाषण करण्याची गरज नाही कारण उद्या एक कार्यक्रम तुम्हाला मी दिलेलाच आहे आणि अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे कारण आपण कोणत्याही भाषेचा द्वेष कधीच केलेला के नाही इकडे सुद्धा इतर भाषिकसुद्धा आले असतीलच ना हिंदी भाषिक असतील गुजराती भाषिक असतील आणखीन इतरही कोणी असतील आपला भाषेचा विरोध नाही पण आपल्यावरती जी सक्ती केली जाते त्या सक्तीला आपण विरोध करतो आहोत आणि आता या भाजपला असं वाटतं की मराठी माणसाची एकजूट आता राहिलेली नाही फुटलेली आहे आता आपल्याला इकडे कोणी आडू शकत नाही तर त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही जे काय मांडीवर घेऊन बसला आहे ती शिवसेना नाही आहे शिवसेना खरी इकडे आहे आणि ही शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठीला कधी संपू देणार नाही मराठीला आम्ही धक्का तुम्हाला लावायला देणार नाही उद्याचं आंदोलन आहे त्याच्यानंतर पाच तारखेचा मोर्चासुद्धा आहे आणि म्हणूनच म्हटलं की आत्ता तुमचं इकडे एक चांगला मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू आहे त्याच्यामध्ये म्हणजे पूर्वी एक ब्लॅक अँड व्हाईट जेव्हा टी व्ही होता तेव्हा चांगला कार्यक्रम सुरू असायचा आणि मध्येच काय यायचं व्यत्यय तसा व्यत्यय माझा वाटू नये म्हणून मी जास्त बोलत नाही सगळ्यांना शुभेच्छा देतो ही एकजूट अशीच कायम ठेवा आणि आत्ता जे तुमच्या चेहऱ्यावरती एक मला समाधान दिसतो आहे आनंद दिसतो आहे हा आनंद आणि हे समाधान असंच टिकवा ह्या सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मॅडम yeah, ह्या k u r u